कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी संपत्तीचा वर्षाव करते. असे मानले जाते की या दिवशी रात्रीच्या वेळी ती पृथ्वीवरती प्रवास करते. शास्त्रानुसार या दिवशी समुद्र मंथनातून देवी लक्ष्मीची उत्पत्ती झाली होती, म्हणून हा दिवस लक्ष्मीचा प्रकट दिवस म्हणूनही मानला जातो. शरद पौर्णिमेच्या दिवशी रात्री लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस खूप खास आहे, म्हणून या दिवशी लोक देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध उपाय करत असतात. असे म्हटले जाते की अशा काही गोष्टी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कराव्यात जेणेकरून आपल्या घरामध्ये सुख, शांती, संपत्ती, आरोग्य सदैव नांदत राहील आणि आई लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावरती सदैव राहील. शास्त्रानुसार माता लक्ष्मीचा उगम हा समुद्र मंथनाच्या वेळी झाला. पाण्यातून जन्माला आल्याने एका ठिकाणी राहणे हा त्यांचा स्वभाव नाही, म्हणून त्यांना चंचल असेही म्हटले जाते. त्यामुळे लोक आपापल्या परीने देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतात. माता लक्ष्मी ही संपत्ती, वैभव आणि कीर्तीची देवी आहे. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येकजण पूजा करतो. ज्या लोकांवरती देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्यांचे जीवन आनंदी असते. त्याच्या आयुष्यात कशाचीही कमतरता नाही. अशा लोकांना समाजात सन्मानही असतो. कोजागिरी पौर्णिमेचा हा उत्सव यंदा सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. शरद पौर्णिमेच्या दिवशी आपल्या आराध्य देवतेची पूजा करावी आणि दुधाच्या खिरीचा नैवेद्य अर्पण करावा अशी परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान इत्यादी आपले सकाळची नित्यकर्म आपल्याला आवरायचे आहेत. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी घर आणि अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे. माता लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे घरामध्ये कुठेही कचरा, जाळ्या, जळमटही आपल्याला ठेवायचे नाही आहेत. घर छान असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवघर स्वच्छ करून आपल्याला देवघरामधील सर्व देवांना पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक करून त्यांची छान अशी पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी आधीच तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर कोजागिरी पौर्णिमेच्या सकाळी ही आपल्याला पूजा करायची आहे. तर या दिवशी आपल्याला घराची फरशी ही स्वच्छ पाण्याने पुसायची आहे. या पाण्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी हळदही टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला या दिवशी आपली फरशी घरातील पुसून काढायची आहे. त्याचबरोबर घराचा मुख्य दरवाजाही याच पाण्याने आपल्याला पुसायचा आहे. घराचा जो आपला उंबरठा असेल तर उंबरठासुद्धा आपल्याला या पाण्यानेच स्वच्छ करायचा आहे. या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकलं तरीही चालू शकतं. वास्तुशास्त्रामध्ये मिठाच्या पाण्याला विशेष महत्त्व आहे. घरी जर मिठाच्या पाण्याने पोछा लावला तर वास्तुदोष आणि नकारात्मकता दूर होऊ शकते. मिठाच्या पाण्याचा पोछा घरामध्ये मारल्यानंतर घरातील नकारात्मक ऊर्जा घराबाहेर जाते. यासोबतच घरातील सदस्यांना मनशांती मिळते आणि संकटांपासून मुक्ती होते. मीठ लक्ष्मीला आकर्षित करते असे मानले जाते. म्हणूनच घरात मिठाच्या पाण्याचा पोछा इतर अनेक उपाय केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. फक्त हा मिठाच्या पाण्याचा पोछा आपल्याला गुरुवार सोडून इतर दिवशी आपल्याला मारायचा आहे. यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीच्या साह्याने असं स्वस्तिक बनवायचं आहे. हळदीमध्ये गुलाबजल किंवा आपल्याला किंवा हळदीमध्ये तुम्ही गंगाजलही टाकू शकता आणि या हळदीच्या साह्याने आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती असे स्वस्तिक बनवायचं आहे. त्याचबरोबर घराच्या मुख्य दरवाजावरती स्वस्तिक लावणे देखील शुभ मानले जाते. स्वस्तिक हा शब्द दोन शब्दांपासून बनला आहे, ज्यामध्ये सु म्हणजे शुभ आणि अस्ति म्हणजे असणे. स्वस्तिकाचा मूळ अर्थ शुभ, कल्याण असा आहे. आपल्या धर्मातील प्रत्येक शुभ कार्यात स्वस्तिकाचा वापर केला जातो. हे गणपतीचे प्रतीक देखील मानले जाते. हळदीने स्वस्तिक काढल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वादही प्राप्त होतो. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घराच्या मुख्य दरवाजातूनच प्रवेश करत असते. त्यामुळे घराचा परिसर किंवा मुख्य दरवाजा आपल्याला या दिवशी आणि नेहमीच स्वच्छ ठेवायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन न विसरता करायचं आहे. तर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन कसं करायचं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बरेच आहेत. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून उंबरठ्याची हळद, कुंकू, फुलं, अक्षदा वाहून आपल्याला छान अशी पूजा करायची आहे. उंबरठ्याभोवती आपल्याला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे, ज्याला पाहून आपलं मन नक्कीच प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मीचं सुद्धा मन या गोष्टींनी प्रसन्न होणार आहे. तर या दिवशी आपल्याला सकाळ अशी उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरील बाजूस आपल्याला तुपाचे दोन दिवे लावायचे आहेत. तर मुख्य दरवाजाच्या बाहेर दोन्ही बाजूला आपल्याला हे तुपाचे दिवे संध्याकाळच्या वेळेस, ज्यावेळी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते अशा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला हे दोन तुपाचे दिवे आपल्या घराच्या बाहेरील बाजूमध्ये लावायचे आहेत.
जेव्हाही तुम्ही घराचा उंबरठा ओलांडता किंवा घराच्या उंबरठ्याच्या आत प्रवेश करता तेव्हा त्याला नमस्कार करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. घराच्या उंबरठ्यावरती बसून कधीही काहीही खाऊ नका आणि उंबरठ्यावरती पायही ठेवू नये, ते अशुभ मानले जाते. उंबरठ्यासमोर कधीही कचरा किंवा घाण ठेवू नका, त्यामुळे देवी लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही. नंतर आपल्याला किचनमध्ये अन्नपूर्णा देवतेची पूजा करायची आहे. किचन आपलं स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर हळदीच्या साहाय्याने आपल्याला किचनमधील समोरील भिंतीवरती स्वस्तिक बनवायचं आहे. त्याचबरोबर आपला जो गॅस स्टोव्ह असतो किंवा चूल असेल तर त्याच्यावरती आपल्याला असं हळदीच्या साहाय्याने स्वस्तिक बनवायचं आहे. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातील अन्न आणि पोषणाची देवता मानली जाते. ती देवी आहे जी पृथ्वीवरील सर्व सजीवांसाठी अन्न पुरवते. अन्नपूर्णा हे नाव स्वतः पुरेसे अन्न देणारा असे आहे. अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादाने आपण अन्न सेवन करू शकतो आणि या जगात टिकू शकतो. आपले स्वयंपाकघर हे नेहमी स्वच्छ असावे. रात्रीचे जेवण झाल्यावरती बऱ्याचदा लोक स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवतात. वास्तूमध्ये असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. असे मानले जाते की ज्या घरांमध्ये रात्री खरकटी भांडी ठेवली जातात तिथे देवी लक्ष्मी कधीच राहत नाही. म्हणूनच रात्री भांडी धुवून झोपा किंवा ते घराच्या बाहेर ठेवायचे आहेत. ज्या घरांमध्ये अस्वच्छता असते तिथे माता लक्ष्मी कधीही राहत नाही. म्हणूनच घर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके ठेवा. घराच्या ईशान्येला कचरा कधीही ठेवू नये. ही दिशा मंदिराची जागा मानली जाते. असे मानले जाते की माता लक्ष्मीचा कोप होतो आणि दारिद्र्य येते. घरामध्ये बऱ्याच समस्या असतील किंवा चिंता वाटत असेल तर दक्षिणावर्ती शंख तुमच्या पूजाघरामध्ये नक्कीच ठेवायचा आहे. कोणत्याही धर्मात अन्नदान करणे फार महत्त्वाचे मानले जाते. कोणाचे पोट भरण्यापेक्षा मोठे पुण्य असू शकत नाही. पौर्णिमेच्या दिवशी अन्नदान करावे, यामुळे आपले घर कधीही धनधान्याची कमतरता आपल्या घरामध्ये भासणार नाही. पौर्णिमा हा आपल्या धर्मातील एक अत्यंत शुभ दिवस मानला जातो. या दिवशी लोक दिवसभर उपवास करतात आणि चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडतात. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी केलेली पूजा शुभ फळ देणारी मानली जाते. भगवान विष्णू प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायण पूजाही करतो. तर या दिवशी भगवान हरींची देखील पूजा आणि उपासना केली जाते. या दिवशी भगवान हरींचा उपवास केला जातो. रात्री चंद्रदर्शन झाल्यानंतर दुधाचे अर्घ अर्पण करायचे आहे आणि नंतर उपवास सोडायचा आहे. चंद्राला दुधाचे अर्घ देताना त्यात थोडी खडीसाखर किंवा तांदूळ आपल्याला टाकायचे आहेत.
तर या दिवशी आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा करू शकता. सत्यनारायण कथेचा पाठ आपण घरात पठण केल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहते. पौर्णिमेच्या दिवशी कर्पूर होम देखील करू शकता. नारळ घेऊन त्यावरती सात कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि जमल्यास थोडी पिवळी मोहरी पण टाकायची आहे. तो नारळ घेऊन त्यातील सर्व आपल्या घरातील कानाकोपऱ्यामध्ये फिरवायचा आहे. कर्पूर होम करत असताना shri swami samarth shri swami samarth या मंत्राचे आपल्याला नामस्मरण करायचे आहे. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा, मग ते आपली बहीण असो, आई असो, बायको असो, मुलगी असो. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता ही नेहमीच राहते. या सर्व उपायांबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्री ओम महालक्ष्मीभ्यो नमः. तर या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना आपण करू शकतो. त्याची नियमित पूजा देखील आपण करू शकतो. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती नक्कीच राहील. तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र नसेल तर या पौर्णिमेच्या दिवशी या शुभ मुहूर्तावरती आपण नक्कीच श्रीयंत्र खरेदी करू शकतो आणि त्याची स्थापनाही आपण आपल्या देवघरामध्ये करू शकता. जर तुम्ही घरी श्रीयंत्र ठेवत असाल तर ते पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि देवतेप्रमाणे त्याची नियमित पूजा करायची आहे. शुक्रवारी लक्ष्मी मातेसोबत श्रीयंत्राचीही पूजा आपल्याला करायची आहे. श्रीयंत्राची स्थापना झाल्यावर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी स्नान करून ताटात श्रीयंत्र ठेवायचे आहे. लाल कपड्यावरती ठेवायचे आहे. श्रीयंत्राला पंचामृत म्हणजेच दूध, दही, मध, तूप आणि साखर मिसळून स्नान केल्यानंतर गंगेच्या पाण्याने स्नान करायचे आहे. आता श्रीयंत्राची पूजा करण्यासाठी लाल चंदन, लाल फुले, अबीर, मेहंदी, रांगोळी, अक्षदा, लाल वस्त्र अर्पण करायचं आहे. मिठाई अर्पण करायची आहे. धूप, दीप, कापूर आणि आपल्याला लक्ष्मीची आरती करायची आहे. श्रीयंत्रासमोर लक्ष्मी मंत्र, श्रीसूक्त किंवा दुर्गा सप्तशतीतील देवीच्या कोणत्याही श्लोकाचा आपण पाठ करू शकता. त्यानंतर आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करत तिच्या डोक्यापर्यंत आपल्याला व्हायचं आहे. कुंकुमार्चन आपण देवीवरतीही या दिवशी नक्कीच करू शकता आणि श्रीयंत्रावरतीही आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे.
देवीला कुंकवाने अभिषेक करणे म्हणजेच कुंकुमार्चन. देवीच्या नामजपामध्ये देवीचा मंत्र किंवा श्रीसूक्त, देवी स्तुती किंवा नवार्णव मंत्र या गोष्टीचा आपल्याला वापर करायचा आहे. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन किंवा मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुरुषामृत योग या दिवसांमध्ये तुम्ही नक्कीच कुंकुमार्चन करू शकता. आपल्या हिंदू धर्मात सकाळी आणि संध्याकाळी तुळशीची पूजा करण्याचे महत्त्व आहे. सकाळी तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी राहते. जीवनातील त्यामुळे सर्व संकटे दूर होतात. जीवनामध्ये आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते. घरात कधीही दुःख आणि गरिबी नसते. माता लक्ष्मीची कायमच त्यामुळे कृपा राहते. तुळशीची पूजा करण्याचेही महत्त्व सांगण्यात आलेले आहे. तुळशीला वृंदा असेही म्हणतात. नैवेद्यातही आपण तुळशीचे पान ठेवून देवाला नैवेद्य अर्पण करतो. असे म्हणतात की वैकुंठ हे स्वर्गाचे प्रवेश प्रवेशद्वार किंवा भगवान विष्णूंचे निवासस्थान आहे, जिथे जाण्यासाठी अर्थात मोक्षप्राप्तीसाठी शेवटच्या क्षणीही तोंडावरती तुळशीची पाने ठेवली जातात. शांती आणि समृद्धीसाठी दररोज तुळशीची पूजा केली पाहिजे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला छान अशी तुळशीची पूजा करायची आहे. तुळशीजवळ रांगोळी काढायची आहे. हळदी कुंकू वाहून आपल्याला दीप धूप आपल्याला तुळशीला दाखवायचा आहे. गोडाचा जो पदार्थ घरामध्ये बनलेला असेल तो नैवेद्य म्हणून आपल्याला तुळशीला दाखवायचा आहे. कोजागिरीच्या रात्री म्हणजे बुधवारी रात्री बारा ते बारा एकोणचाळीसपर्यंत आपल्याला कोजागिरीची पूजा करायची आहे. तर ही पूजा कशी करायची याबद्दलचा व्हिडिओ मी आधीच तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहावा. यानंतर आपल्याला चंद्रपूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला जी या दिवशी आपण खीर बनवतो ती खीर आपल्याला चंद्राच्या प्रकाशात ठेवायची असते. तर आपल्याला एक तांब्याचं, पितळेचं किंवा स्टीलचं ताट घ्यायचं आहे. त्या ताटावरती आपल्याला हळदीच्या साहाय्याने असं स्वस्तिक बनवायचं आहे. स्वस्तिकावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर या ताटामध्ये आपल्याला एक तुपाचा दिवा ठेवायचा आहे, दिवा लावून घ्यायचा आहे. कोणत्याही पौर्णिमेच्या पूजेमध्ये चंद्रदर्शन केल्याशिवाय आपला उपवास सोडायचा नाही. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम चंद्रदर्शन करायचं आहे. स्वच्छ पाण्याचा एक पेला भरून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं दूध आपल्याला टाकायचं आहे. खडीसाखर किंवा याच्यामध्ये आपल्याला तांदूळही आपण टाकू शकतो. चंद्रदेवांना वाहण्यासाठी आपल्याला फुलं घ्यायची आहेत, हळदी कुंकू घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि नैवेद्य म्हणून आपल्याला या दिवशी खीर बनवायची आहे. त्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकायचं आहे आणि अशा पद्धतीची खीर आपण चंद्राच्या प्रकाशात आपल्याला रात्री बारा ते बारा एकोणचाळीस या दरम्यान ठेवायची आहे.
तर अशा पद्धतीने चंद्रपूजनासाठी आपल्याला हे ताट तयार करायचं आहे. चंद्रदेवांना हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे, तांदूळ अर्पण करायचं आहे, दीप धूप दाखवून आपण त्यांची पूजा करणार आहोत. त्यानंतर आपल्याला हा खिरीचा नैवेद्य चंद्रदेवांना दाखवायचा आहे. ही खीर आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये थोडा वेळ तरी ठेवायची आहे. त्यानंतर ती प्रसाद म्हणून आपण ग्रहण करायची आहे. तर या दिवशी आपल्याला धनलक्ष्मी कुंचन सेवाही करायची आहे. असा कुंचनचा एक पेला मिळतो, तर त्याची आपल्याला या दिवशी न विसरता पूजा करायची आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवा किंवा कुंचन पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधीच शेअर केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पाहावा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. shri swami samarth.